Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा आगारात पाच नवीन बसेस या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. याचा लोकार्पण सोहळा आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते नुकताच संपन्न झालेला आहे. ह्या बसेस नेमक्या कशा असणार आहेत, त्याची फॅसिलिटी काय, हे बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आगार प्रमुख उदय पवार साहेब. अ, पवार साहेब, या ठिकाणी बसेस आलेल्या आहेत, काय नेमकं सांगाल?
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार. आपल्या महामंडळामध्ये लेलंड कंपनीच्या बी एस सिक्स अशा बसेस टप्प्याटप्प्याने दाखल होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या विटा आगारामध्ये काल पाच लेलंड कंपनीच्या बी एस सिक्स बसेस दाखल झाल्या आहेत. त्या बी एस सिक्स टेक्नॉलॉजी आहेत. त्या प्रत्येक प्रवाशाला आपली पुशबॅक सीट सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर प्रत्येक प्रवाशाला charging point U S B through उपलब्ध आहे. तसेच आमच्या चालकाच्यासाठी सुद्धा रिव्हर्स कॅमेरा उपलब्ध आहे. म्हणजे पाठीमागे त्याला गाडी घेताना थोडंसं कम्फर्टेबल वाटावं किंवा सोय होण्यासाठी आम्ही रिव्हर्स कॅमेरा त्यामध्ये बसमध्ये आहे आणि अत्यंत प्रशस्त अशी ती बस आहे. ही लांब पल्ला प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अत्यंत सुख दो सोयीसाठी ती उपलब्ध राहणार आहे.
अ, कुठं कुठं ह्या पल्ल्यासाठी ह्या प्रवास गाड्या असणार आहेत?
आता आपल्याला प्रथम टप्प्यात पाच बसेस ज्या आलेल्या आहेत त्या आपण सध्या विटा पुणे, विटा चिंचवड आणि विटा नांदेड ह्या प्रमुख मार्गावर आपण त्या गाड्या सो सोडणार आहे. आणि अजून आपल्याला पुढल्या टप्प्यामध्ये, कारण ह्या महिन्यामध्येच अजून आपल्याला आणखी बसेस मिळतील, त्याही बस आल्यानंतर आपण अजून टप्प्याटप्प्याने नवीन मार्ग शोधून त्या मार्गावर आपण त्या बस सोडणार आहे.
अ, खरं तर या बस स्टँडचं नूतनीकरण अ, सुरू आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अ, टप्प्याटप्प्यानं काम सुरू आहे. प्रवाशांना काय आवाहन कराल तुम्ही?
सध्या आपल्या बसस्थानकाचं अत्याधुनिकीकरण होणार आहे. बस स्टँड आपलं एकदम जिल्ह्यामध्ये नसणार आहे अशा पद्धतीचं आपलं बस स्टँड उभं राहणार आहे. पण सध्या ते काम सुरू असल्याकारणानं बस स्टँडला आपल्याला प्रवाशासाठी वाहतूक करताना किंवा बससाठी आपल्याला जागा अपुरी पडत आहे, त्यामुळे प्रवाशांची थोडीफार गैरसोय होत आहे. पण गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही प्रवाशांना निवारा शेड, आमचं कंट्रोल केबिन जरा थोडं आले शिफ्टिंग आम्ही केलेलं आहे. त्यानंतर आहे आतमध्ये आम्ही बाबा गाड्या कशा कंजेस्टेड लागतात त्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्मला आमचे कर्मचारी उभा केलेले आहेत की जेणेकरून प्रवाशांची गैरसोय होऊ नये. तर माझं प्रवाशांना आव्हान एवढंच आहे की मग खाजगी जे मोटरसायकल आपण आहेत ते आपण गेटच्या बाहेर उभा करून जर आपण आतमध्ये आलात तर जे काही किरकोळ गोष्टी होतात, गाडीला घासाघासी होणं किंवा वादविवाद होतात ते होणार नाहीत. आणि आपण शक्यतो जे काही अवांतर म्हणजे प्रवाशाला बाहेर जाण्याव्यतिरिक्त जे काही प्रवासी स्टँडवर येतील त्यांनी न येता आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्याला आवाहन करतो.
अ, खरं तर कोरोना अ, काळात परिवहन महामंडळ अडचणीत होतं, परंतु त्यानंतर अ, महामंडळाने आपल्यामध्ये बदल केला, बसमध्ये बदल केला, अत्याधुनिक अशी सेवा दिली. आता नेमकं काय सांगाल?
शंभर टक्के कोरोना काळापूर्वीची महामंडळाची परिस्थिती होती. त्यानंतर आम्हाला बऱ्याच दिवसानंतर महामंडळाला आपल्याला आता बसेस नवीन मिळालेल्या आहेत आणि शासनानं मध्यंतरी जी काही दोन महत्त्वाच्या योजना चालू केल्या, महिला सन्मान योजना, महिलांना पन्नास टक्के सवलत सर्व बसेसमध्ये आहे आणि अमृत ज्येष्ठ नागरिक योजना पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना एस टीमध्ये मोफत प्रवास सोय आहे. त्यामुळं प्रवासी संख्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे, महामंडळाच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळं आता महामंडळ आमचं आणि आमचे कर्मचारीसुद्धा आपली सर्वांची सेवा करण्यासाठी उत्सुक आहेत. त्यातच आणि ह्या नवीन गाड्या आम्हाला दाखल झाल्यामुळं आणि प्रवाशांची चांगल्यापणे सोय करायला आम्हाला संधी मिळणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की विटा आगारामध्ये पाच नवीन बसेस दाखल झालेल्या आहेत. अत्याधुनिक अशी सेवा आहे, याचा लाभ प्रवाशांनी घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन रोहितसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.